PKV मधील शेतमजूर, प्रकल्पग्रस्त मजूर यांच्या न्याय हक्कासाठी रवी राठी यांचे अन्नत्याग उपोषणाला SDO doctor Jawade व सुधीर राठोड, रजिस्ट्रार डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ व त्यांच्या शिष्टमंडळांनी दिली भेट. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ Akola अंतर्गत येत असलेल्या वणी रंभापूर प्रक्षेत्रावरील प्रकल्पग्रस्त मजूर तथा रोजगार मजूर यांच्या विविध समस्याबाबत रवी राठी व प्रकल्पग्रस्त मजूर तथा शेतकरी मजूर यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले. या सुरू असलेल्या उपोषणाला SDO doctor Jawade व सुधीर राठोड, रजिस्ट्रार डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ व त्यांच्या शिष्टमंडळांनी उपोषणकर्त्यांची समजूत काढून कृषी मंत्री आपल्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून निवेदन द्या, त्याच्यावर मंत्री महोदय काही ना काही तोडगा काढतील असे समजूत काढायचा प्रयत्न केला. परंतु अन्नत्याग उपोषणकर्ते रवी राठी व प्रकल्पग्रस्त मजूर तथा शेतकरी मजूर हे त्यांच्या उपोषणावर ठाम आहेत.
पंजाबराव कृषी विद्यापीठचे रजिस्ट्रार साहेब आणि आदरणीय SDO साहेब आले होते. त्यांनी त्यांच्या हिशोबानं आम्हाला निवेदन दिला किंवा समजून सांगायचा प्रयत्न केला की आपला डेलिगेशन घेऊन तुम्ही कृषी मंत्री साहेबाशी भेटा आणि त्याच्यात काही मार्ग निघेल तर आपण पाहू. तर आम्हाला ते मान्य नाही आहे, कारण काय की कृषी मंत्री साहेब इतके मोठे व्यक्तिमत्व आहे आणि इथे लाडली बहीण जेव्हा 100, 200, 100, 200, 500, 1000 महिला बसलेले आहे इथे, तर अशी महिलाला भेटायला, आपली लाडकी बहीणले भेटायला इथे येणार आहे असं आम्हाला समजते. कारण काय की आताच लाडकी बहीणचा त्यांनी फार वाजागाजा केलेला आहे आणि इथे त्यांचीच लाडकी बहीण संकटात आहे. तर आम्हाला असं वाटतं की PKVचे जे प्रकल्पग्रस्त मजूर असेल किंवा रोजंदार मजूर असेल, त्यांची जिथपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. कोणतेही अधिकारी आले तरी आम्ही त्यांना हेच म्हणणार आहे की आमची मागणी जेव्हा पूर्ण होईल तेव्हाच आम्ही उठणार. आणि योगायोग म्हणजे आता कृषी मंत्री साहेब इथे येत आहे तर त्यांनीच इथे तोडगा काढून जायचा. हे आमचे अकोल्याचाच प्रश्न नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. सर्व महाराष्ट्राचे मजुरांची मजुरी फार कमी आहे. तर सर्व महाराष्ट्राचे मजुराचे इकडून मी विनंती करतो, आदरणीय धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री यांच्याशी निवेदन करतो की आपण हे मजुरी वाढवून द्यायची आणि बारामाही काम द्या आम्हाला, आमचे मजुरांना, आणि जे काही आमची 2-3 मागणी आहे ते पूर्ण करा, हेच विनंती करतो.
30 वर्षापासून विद्यापीठनं आम्हाला जे ते हिस्से आले, CSP आले, सगळे आले, पण आमचं कोणच खरं नाही केलं. हां, आणि आता ऐकू ऐकू आमचा जीव भिन झाला. आमचं जीवाचं काही जरी झालं आम्ही मरायला तयार आहोत, सगळ्या गोष्टीला तयार आहोत, पण आम्ही हे उपोषण सोडायला तयार नाही. हे आता हे साहेब लोक 2-2 लाख रुपये पगार आहे त्यांचे आणि आम्हाला 180 रुपये रोज किती दिवसापासून आहे.
हां, तर त्याचे लेकरं कलेक्टर बॅलिस्टर झाले पाहिजेत, आमचे लेकरं ढोरं चारणारे झाले पाहिजेत. म्हणजे हा कोणता न्याय? माणूस ते आहे, माणूस आम्ही आहोत. माणसा माणसात फरक आहे का? तुम्हाला तेवढा न्याय भेटते, आम्हाला तेवढा न्याय भेटते. महागाई कोणाला कमी आहे का कोणाला जास्त आहे का? मजूर आहे त्याला महागाई कमी आहे का? साहेब लोकांना जास्त आहे आणि आपल्याला कमी आहे काय? हां, तर मग असा फरक म्हणून आम्हाला रोज झाला पाहिजे. आणि हे 2004 पासून आठरी नाही का आठरी निघायला पाहिजे. 20 बायाचा 20 माणसाचा कोठा झाला पाहिजे. हे जर आमच्या मागण्या तयार तुम्ही मंजूर करसा तर आम्ही तुम्हाला तयार नाही, तर आम्ही काशातच तयार नाही. मरायला तयार, आपण उठायला तयार नाही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.